हे राम वरची पहिली लाईन दिसते का? राम लक्ष्मण आपल्या वडिलाचे दर्शन करतात, हाती घोड्यावर चाललेले. समोर अयोध्याचे गेट आले.
नंतर तुम्हाला या मंदिराच्या वरती अजून एक शिल्प पाहायला भेटते. हे शिल्प खूप काही बोलून जाते. तर मित्रांनो, हे जे शिल्प आहे आणि तुम्ही जर आज जरी विचार केला 30 फुटाच्या भागावरती जो पुढं आलेला भाग आहे तो एवढ्या मोठ्या दगडाचं वजन कसा पेलू शकतो हे आजसुद्धा आपल्याला कळणार नाही. परंतु त्या काळात
तर आपण ज्या ठिकाणी उभा आहे तर हिंदू धर्मामध्ये आपण कार्याची सुरुवात कुठून करतो? गणपतीपासून.
सर्वात मोठं महायुद्ध घडलं होतं ते म्हणजे महाभारत.
अशा रावणाने आपले 9 मुंडके कापले, 10 मुंडकं कापण्यासाठी तलवार लावली, त्यावेळी त्याला शिवभगवान प्रकट झालेले.
एवढे मोठे आर्किटेक्ट आज आपल्या जरी जवळ असले तरी ह्या पद्धतीचं तुम्हाला ही वास्तू ही बनवणं थोडंसं कठीणच आहे.
याला म्हणतात मिनी कैलास, छोटा कैलास जैन लोकांमध्ये. याला चतुर्मुखी दरवाजा, चारी बाजूने दर्शन घेऊ शकतात जैन लोकांमध्ये. आणि मानवस्तंभ आहे.
तर मित्रांनो, आत्ता आपण एंट्री केली आहे आतमध्ये आणि तिकीट घराकडे चाललो आहे. आम्ही सकाळ सकाळच खरं तर हे बघायला आलो आहे, कारण की नंतर ऊन जास्त होते आणि तिकीट घर पण उघडलेले आहे. ह्याचा टायमिंग सकाळी 6:30 ते संध्याकाळी 6 वाजलेपर्यंत हे ओपन असते. त्यामुळे तुम्ही बघू शकताय खिडकीवरती आत्ता फक्त आपणच आहे. तिकिटामध्ये तुम्ही बघू शकताय कॉईन दिले त्यांनी आपल्याला. आणि आतमध्ये जाण्यासाठी लहान मुलांना म्हणजे 15 वर्षाच्या जे खाली आहे त्या मुलांना तिकीट नाही आहे आणि जे 15 वर्षाच्या पुढे आहे त्यांना अडल्टमध्ये तिकीट घ्यायला लागतं. प्रत्येकी 40 रुपये तिकीट आहे एका माणसाला. तर आता आपण अशा पद्धतीने कॉईन मिळालेले आहे. आता आपल्याला एंट्री करायची आहे आतमध्ये. आणि समोर बघू शकताय पहिलेच दिसताना आपल्याला तो पहिलं जे दिसतंय ते कैलास मंदिर तिथनं समोर दिसतंय. सकाळची वेळ आहे, एकदम शांत वातावरण आहे. चला इथंच निघा. तर मित्रांनो, इथं आता आपण हे टोकन लावून आलेलो आहे आतमध्ये. आल्यानंतर आपल्या लक्षात येतं की या लेण्यामध्ये तुम्हाला 3 धर्मांच्या लेण्या ह्या एकाच ह्याच्यामध्ये पाहायला मिळतात. याच्यामध्ये तुम्हाला बौद्ध, हिंदू आणि जैन अशा तिन्ही धर्माच्या लेण्या असलेलं एकमेव ठिकाण म्हटलं तर तुम्हाला वेरूळच्या आपल्याला पाहायला मिळतात. तर आतमध्ये आपण चालल्यानंतर तुम्हाला बघा सकाळची वेळ आहे, त्यामुळे काही लोकं इथं वॉकिंगला येतात, काही जण रनिंग करतात आहे. आणि आत्ता आतमध्ये जातानाच मला खरं महत्त्वाचं वाटलं म्हणजे या ठिकाणी असलेले हे गार्डन्स, हे गार्डन बघा. आणि अशी ही एंट्री आहे लांबपासनं.
आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं पिकअप ड्रॉपसाठी काही बसेस पण आहेत, त्याच्या आपण 30 रुपये चार्जेस आहे, ते चार्जेस देऊन आपण या ठिकाणी संपूर्ण लेण्या फिरू शकता. इथं काही मॅप पण दिल्यात, हे बघा, या मॅपप्रमाणे फिरले तरी. तर हे संपूर्ण जे केव्ज आहे, 1 नंबरची केव्ज तिकडनं चालू होती तर इथपर्यंत, आणि हे संपूर्ण जे डिस्टन्स आहे 3 किलोमीटरचं डिस्टन्स आहे. म्हणजे तुम्ही जर पायी फिरले तर तुम्हाला 3 किलोमीटर तुम्हाला पायी चालावं लागतं. परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे मंदिर आहे, जे लोकं खरं तर बघितलं जातं, ते म्हणजे हे कैलास मंदिर आहे. आणि आपण पहिल्यांदा कैलास मंदिराचं दर्शन घेणार आहोत आणि शिवाचं दर्शन घेणार आहोत, त्यानंतर आपण बाकीच्या केव्ज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. चला.
तर अखंड दगडामध्ये लेणीचं पूर्ण काम झालेलं आहे. तर आपण ज्या ठिकाणी उभं आहे तर हिंदू धर्मामध्ये आपण कार्याची सुरुवात कुठून करतो? गणपतीपासून. म्हणून हे बुद्धीचे देवता, ह्याच्यापासून आपल्याला नॉलेज भेटतं. आणि इकडे जे पाठीमागे महिषासूर मर्दनी शक्तीचं प्रतीक आहे. ज्यावेळेस बुद्धी आणि शक्ती एकत्र येते तर माणसाकडे ऑटोमॅटिक पैसा येतो. म्हणून समोर Gajalakshmi sir, knowledge power money. हां, हिचा जलाभिषेक जे आहे ते कंटिन्यू चालू असतो सर, याला अखंड जलाभिषेक म्हणलं जातं. आणि इकडे पाठीमागे जे आहे ना सर, इकडे बघा असं समोर 3 मूर्त्या दिसतात, गंगा जमुना सरस्वती यांचा त्रिवेणी संगम आहे. तर गंगा कशावर उभा आहे? मगरीवर. यमुना कशावर उभा आहे? कासवावर. आणि देवी सरस्वती कशावर उभा आहे? लोटसवर. म्हणजे त्रिवेणी संगम कुठं झाला तर अलाहाबाद.
त्यामधल्या
हा मधल्या 3 नद्या गंगा जमुना सरस्वती.
आपण मुख्य दरवाजामधनं आतमध्ये आल्यानंतर आपण येतो मंदिराच्या उत्तरेस बाजूस. ही जी बाजू पाहता ही आहे उत्तरेची बाजू आणि या उत्तरेच्या बाजूला सर्वात मोठं महायुद्ध घडलं होतं ते म्हणजे महाभारत. तर पाहू शकता या बाजूला, या मंदिराच्या उत्तरेच्या बाजूला आपल्याला संपूर्ण महाभारत हे शिल्पामध्ये कोरलेलं पाहायला भेटतं.
हे खोटवर एक लेडीज झोपलेली दिसते, देवकी आहे. देवकीचा आठवा पुत्र कृष्ण भगवान आहे. आणि त्याच्या खालची दिसतात ना तर ते 5 माणसं दिसतात, यशोदेव यश म्हणजे वासुदेव आणि यमुना नदी पार करून वृंदावनमध्ये आलेले आहेत. आणि तिकडे झोक्याच्या बाजूला पण वासुदेवाच्या गोदीमध्ये मुलगा दिसतोय. आणि समोर झोका आहे, झोक्याच्या बाजूला पण यशोदामाई धान्य कुटते दिसते आपल्याला. एका ठिकाणी हे आहे, मटकं आहे, मटक्यामध्ये दही दही म्हणजे ताक बनवत आहे यशोदा मैया. आणि पुढे कृष्ण आणि कृष्णाचे मित्र लोक गाय वगैरे चारत आहेत. पुढे कृष्ण आणि कृष्णाचे मित्र लोक दही चोरून खातात. मग उकळाला बांधलेलं आहे, कृष्ण उकळाला ओढून घेऊन जातो. त्याच्यामध्ये झोका आहे, झोक्यामध्ये काय ठेवलेलं आहे, बकासूर नावाचा राक्षस कृष्णाला उचलून घेऊन जातो. दोन्ही चाकाच्या आतून कृष्ण आणि कंसाचा वध केलेला आहे.
हां, वर जे आहे तर मग ते महाभारत झालेलं आहे, त्याच्यामध्ये भीमाने 100 कौरवाचा वध केलेला आहे. वर हाती घोड्याचं युद्ध चालू आहे, वर पैदल युद्ध चालू आहे. इकडे अभिमन्यू चक्रमध्ये फसलेला आहे. वर पांडवांना आपलं राज्य स्थापित केलेलं आहे.
या मंदिराच्या वरती जो पांढरा कलरचा रंग आपल्याला पाहायला भेटतोय, हा रंग 18व्या शतकामध्ये इंदूरची राणी अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराला हा संपूर्ण कलर दिला होता. आता तो कलर आता संपूर्ण गेलेला आहे, परंतु तो कलर त्यावेळेस त्यांनी या मंदिराला संपूर्ण दिला होता. आणि तुम्ही हा संपूर्ण कातळ फरक दिसताय, याच्या बाजूला तुम्हाला पुढं आलेला जो भाग दिसतोय हा 30 फुटाचा भाग आहे. आणि तुम्ही जर आज जरी विचार केला 30 फुटाच्या भागावरती जो पुढं आलेला भाग आहे तो एवढ्या मोठ्या दगडाचं वजन कसा पेलू शकतो हे आजसुद्धा आपल्याला कळणार नाही. परंतु त्या काळामध्ये त्या 1000 वर्षापूर्वी या कशा पद्धतीने त्यांनी त्याचं मोजमाप केलं असेल आणि कशा पद्धतीने हा संपूर्ण सज्जा पुढे घेतला असेल हे आपल्याला आजही कळणार नाही. अशा पद्धतीचे त्यावेळचे जे टेक्निशियन असेल किंवा त्यावेळची जी लोकं असेल त्यांना ही कला अवगत होती असंच म्हणावं लागेल. आज जरी आधुनिक काळामध्ये आजसुद्धा आपण अशा पद्धतीचे जे मंदिर जे कळसापासून ते खालच्या खालच्या पायापर्यंत आजही करू शकत नाही, ते मंदिर हजारो लाखो वर्षापूर्वी हे कसं केलं असेल त्याचा प्रश्न आजसुद्धा उलगडलेला नाही. तर आता आपण पाहणार आहोत या मंदिराच्या अवतीभोवती कोरलेलं हे शिवपुराण. चला तर
जे बसलेला रावण आहे, रावण म्हणजे शंकराचा सर्वात मोठा भक्त असतो. मग रावणाला शंकर भगवान काही प्रकट होत नाहीत, त्यावेळेस रावण काय करतो, आपले एक एक मुंडकं कापतो, शिवलिंगावर अर्पण करतो. अशा रावणाने आपले 9 मुंडके कापले, 10 मुंडकं कापण्यासाठी तलवार लावली, त्यावेळी त्याला शिवभगवान प्रकट झालेले आहेत. शिवभगवान इथं खाली प्रकट झालेले. रावणाला विचारतात की तुला काय पाहिजे, तर रावणाने सांगितले की मला शिवलिंग पाहिजे. इथं पहा शिवपार्वती रावणाला शिवलिंग देतात. त्यावेळी शंकरांनी रावणाला सांगितलं की बाबा हे शिवलिंग तू जमिनीवर ठेवला, तुझ्याकडून कधी परत निघणार नाही. मग रावणाने शिवलिंग कुठं ठेवलेलं आहे? गोकर्णामध्ये, कर्नाटकमध्ये स्थापित झालेलं आहे.
गोकर्ण
इथं शिवपार्वती खाली नंदी आहे. इथं शिवभगवान आहे सर, एक हातामध्ये साप आहे, दुसऱ्या हातात रुद्राक्ष आहे. सर इकडे थोडं हाईट पाय आहे मंदिराची. हे जे मंदिर आहे तर करीबन 120 फूट असा उंच आहे आणि असा 265 फूट आहे, असा 150 फूट आहे. जर कॅल्क्युलेशन केलं तर करीबन याच्यातून 2 लाख टन दगड बाहेर काढलेला आहे.
2 लाख टन.
हां, आणि एवढा दगड टाकला कुठं आता पण कोणाला भेटलेलाच नाही आहे.
हे जे म्हणजे हे काय शिवपुराण आहे का कडण्या?
हे पूर्ण शिवपुराण आहे सर इकडपर्यंत. हे तर समोर राम लक्ष्मण शंकराचे दर्शन करतात. त्यांनी दर्शन केलं म्हणजे कुठलं शिवलिंग स्थापित झालं? रामेश्वरम. भगवानाने मार्कंडेला अमर राहण्याचं वरदान दिलं होतं. शिवलिंग दिसते का? त्यातून शिवलिंगातून बाहेर काढले, शंकर भगवान बाहेर आले आणि मला अडवलं आणि मार्कंडेला अमर राहण्याचं वरदान दिलं. त्यावेळेस मार्कंडे पुराणामध्ये लिहिलेलं आहे की महामंत्र जन्मने त्याचा अकाल मृत्यू कधी होणार नाही. अंधकासूर नावाचा राक्षस त्याचा वध करत आहे. त्याचा रक्तात थेंब जर खाली पडला तर दुसऱ्या हजार राक्षस पैदा व्हायचे. म्हणून शंकराने आपल्या जरा प्लेट धरले की रक्त खाली पडून नये. कुणाचा वध केला त्याने? अंधकासुराचा. त्रिपुरासुराचा वध करत आहे. तिन्ही देव आहेत, ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्माजी रथ चालवतात, त्याच्यामध्ये शिवभगवान बसले, पुढे बाण चालवतात. त्रिपुरासुराचा वध केलेला आहे.
इथं ब्रह्मा विष्णू महेश त्यांचं कॉम्पिटिशन चालू आहे, मोठं कोण आहे. ब्रह्माजी म्हणतात मी मोठा आहे, तर विष्णूजींनी शंकरांनी काय सांगितलं की मोठं होण्यासाठी शिवलिंगाचा अंत पाहायचा आहे. विष्णूजी पाताळात जातात आणि ब्रह्माजी आकाशात जातात. ह्याच्यामध्ये भरपूर वर्ष चालले जाते पण अंत लागत नाही. विष्णूजी वापस आले, शंकराच्या शरण गेले, ब्रह्माजींनी खोटं बोललो होते की मी शिवलिंगाचा अंत पाहिला. इथं जे आहे तर विष्णू भगवानाने सॉरी शंकर भगवानाने अन्नपूर्णाला भिक्षा मागितलेली आहे. मग अन्नपूर्णा देवी जेव्हा त्या टच करते त्याच्यामध्ये अन्नदान वाढत जातं. तर शंकराने पार्वतीला सांगितलं होतं ना, तू ज्याच्या घरात राहते त्याच्या घरामध्ये अन्न किंवा खाण्याची कमी होणार नाही, म्हणून अन्नपूर्णाची पूजा किचनमध्ये केली जाते. इकडे पण तसंच इनकम्प्लीट आहे बरं, आपण त्या साईडला पाहिलं होतं तसं हे बाहेर जाण्यासाठी मार्ग बनवायचा होता पण बनलेला नाही, अधुरा आहे.
तर आता आपण या ठिकाणी असलेलं संपूर्ण जे शिवपुराण आहे ते पाहून झालेलं आहे आणि शिवपुराण ज्या ठिकाणी संपतंय त्या कोपऱ्यावरनं तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतंय, हे आहे विष्णुपुराण. तुम्ही इथनं पुढं ह्या कातळामध्ये ज्या काय मूर्त्या आहेत त्या सगळ्या तुम्ही विष्णुपुराणामधले सगळ्या घटना तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. अवतीभोवती असलेलं विष्णुपुराण आपण पाहून खाली आल्यानंतर, आपण तिथून पायऱ्या खाली उतरल्यानंतर तुम्हाला या मंदिराच्या वरती अजून एक शिल्प पाहायला भेटते. हे शिल्प खूप काही बोलून जाते. तर मित्रांनो, हे जे शिल्प आहे वरती पाहू शकता, हा एक कैलास पर्वत आणि याच्यावरती शंकर आणि पार्वती हे वरती आपल्याला बसलेले पाहायला भेटतात आणि ह्याच्या खाली आहे रावण. रावणाने हा संपूर्ण कैलास पर्वत हा आपल्यासोबत घेऊन जाण्यासाठी हा कैलास पर्वत उचललेला आपल्याला पाहायला भेटतोय आणि त्यामुळं कैलास पर्वत उचलल्यानंतर हा संपूर्ण पर्वत हलला गेला आणि त्यानंतर पार्वती थोडीशी घाबरली गेलेली आहे. शंकराच्या हाताला तिने पकडलेलं आहे आणि त्याच वेळेस शंकराने आपल्या पायाने हा पर्वत आपल्याला तिथनं खाली दाबलेला पाहायला मिळतो. त्याच्यामुळं रावणाचा मुंडकं आहे ते संपूर्ण फिरलं गेलं आणि हा जी पाठीमागची बाजू तुम्ही पाहू शकताय, रावणाच्या पाठीमागच्या आपल्या बाजूला इथं दिसते, यावरनं शंकराने रावणाचा अहंकार इथे मोडलेला आपल्याला पाहायला मिळतो. अजून पुढं जाऊया आणि पुढं असलेले अजून या ठिकाणची या कैलास मंदिराची माहिती आपण पाहूया. चला, रावणाचं ते शिल्प पाहिल्यानंतर आपण समोरच्या बाजूला पाहू शकताय, या मंदिराच्या दुसऱ्या बाजूला एका बाजूला महाभारत आणि दुसऱ्या बाजूला रामायणाचं हे चित्ररूपी कथा या ठिकाणी कोरलेली पाहायला भेटते. यामध्ये काय आहे तर मित्रांनो, या
हे रामायण वरची पहिली लाईन दिसते का, राम लक्ष्मण आपल्या वडिलाचे दर्शन करतात, हाती घोड्यावर चाललेले. समोर अयोध्याचं गेट आले, त्या गेटमध्ये एंट्री केल्यानंतर नाव धावले, नावमधून आतमध्ये तिसऱ्या लाईनला आतमध्ये आले, वरून थर्ड लाईनला पहा राम लक्ष्मण सीता बसले, त्यांच्या समोर मारीच्या नावाचा हरण आहे, हरणाच्या पाठीमागे लक्ष्मण पळतो, तेव्हाच रावण सीताचं अपहरण करतो आणि पुष्परथात घेऊन चाललेलं आहे. झाले असंच खाली कोरत आले म्हणून आधी कैलास नंतर राम म्हणतात. जगातलं सर्वात मोठं मंदिर म्हणजे कैलास मंदिर आहे.
मंदिर पाहत पाहत वरती आल्यानंतर आपल्याला समोर जो दिसतोय ना या बाजूला तो आहे विजयस्तंभ. याला ध्वजस्तंभ सुद्धा म्हटलं जातं आणि त्याच्या बाजूच्या दुसऱ्या बाजूला एक स्तंभ, सेम स्तंभ आहे, त्याला कीर्तिस्तंभ म्हणलं जातं. या दोन्ही स्तंभ मंदिराच्या दोन्ही उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्ही बाजूला आपल्याला हे स्तंभ पाहायला भेटतात. आणि हा जो स्तंभ आहे हा आहे ध्वजस्तंभ, जो की आपल्या 20 रुपयाच्या नोटेवरती आपल्याला छापलेला पाहायला भेटतो. तुम्ही जर याचं हे पाहिलं तर याचं स्ट्रक्चर पाहिलं तर तुम्हाला इथनं तो फोटो घेतलेला आहे आणि त्यामधल्या कोपऱ्यापर्यंतचा हा फोटो आपल्या 20 रुपयाच्या नोटेवरती आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण याच्या मंदिराच्या वरच्या बाजूला जाणार आहे. तिकडे जर तुम्ही वरती गेले तर वरनं आपल्याला संपूर्ण मंदिर वरनं खालपर्यंत कसं कोरलेलं आहे ते आपल्याला पाहायला भेटतो. साधारण हे जे मंदिर आहे हे साधारण 1000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे आणि असं म्हटलं जातं की हे मंदिर करण्यासाठी साधारण हे मंदिर पूर्ण करण्यासाठी याला 200 वर्ष लागले आणि या 200 वर्षामध्ये हे मंदिर संपूर्ण पूर्ण झालेलं आहे. तर आपण या मंदिरामध्ये मुख्य मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण बाहेर येतो त्यावेळेस लक्षात येतं आपल्याला की जगामधलं एकमेव असं मंदिर आहे की ज्यामध्ये आपल्याला 5 मंडप एकाच वेळेस पाहायला मिळतात. हे मंडप कुठले आहे तर मित्रांनो तुम्ही पाहिलं तर मुख्य मंडप ज्या ठिकाणी आपल्याला पिंड पाहायला भेटते, त्याच्यानंतर पुढचा भेटतो तो सभा मंडप, त्याच्या पुढं मंदिराच्या पुढं आहे तो अर्ध मंडप, त्याच्या पुढचा हा जो मंडप आहे हा आहे नंदी मंडप आणि तुम्ही या साईडला पाहताय हा आहे वाद्य मंडप. असं एकमेव मंदिर म्हटलं जातं की जिथे खरं तर 5 मंडप तुम्हाला एकाच मंदिरामध्ये पाहायला भेटतात. अशा पद्धतीने हे मंदिर आपण इथं पाहू शकतो.
हां, हे जे साईडला जे 5 मंदिर दिसतात का सर, ह्याच्यामध्ये ज्या ठिकाणी शिव असते त्या ठिकाणी शक्ती असते, म्हणून याच्यामध्ये पार्वतीच्या मूर्त्या कंप्लीट केल्या होत्या. बाकी सर्व मूर्त्या आतमधल्या तुटलेल्या, आतमध्ये मूर्ती वगैरे काही नाही, एम्प्टी हॉल आहे.
अच्छा, 5 मंदिर आहे का?
हे 5 आहे, 5 आहे. आणि त्या समोरून जे आहे ना आपण जे दूध अभिषेक करतो ना, हे जल वगैरे येण्यासाठी इकडं.
आता आपण जाणार आहोत याच्या वरच्या बाजूला वरनं हा ह्या मंदिराचा संपूर्ण व्ह्यू आपण तिथून पाहणार आहे. फायनली वरती पोहोचलो आहे आणि वरती पोहोचल्यानंतर तुम्हाला इथनं या मंदिराचा हा व्ह्यू पाहायला भेटतोय. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने याची खोली आहे आणि कशा पद्धतीने हे ज्यावेळेस करण्यात आलं त्यावेळेस कसा विचार केला असेल त्यांनी की ज्या वेळेस ही समजा हा कळस ज्यावेळेस पहिल्यांदा चालू केला बनवायला त्याच्यानंतर खाली आपलं मंदिर कसं असणार हे त्यांना आधीच ज्ञात होतं. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात हे मंदिर बांधताना त्यांच्याकडं काहीतरी म्हणजे आता जर आपण म्हणलो तर एक स्ट्रक्चर त्यांच्याकडे रेडी होतं की या अशा अशा पद्धतीने हे मंदिर खाली होत जाणार आहे आणि जे की आत्ताच्या काळामध्ये सुद्धा शक्य नाही आहे. एवढं मोठं एवढे मोठे आर्किटेक्ट आज आपल्या जरी जवळ असले तरी ह्या पद्धतीचं तुम्हाला ही वास्तू ही बनवणं थोडंसं कठीणच आहे. आणि इकडे बघा, ह्या साईडला बघू शकताय तुम्ही, हे जे खडक आहे हे वरनं खाली खालपर्यंत तोडत तोडत आल्यात. थोडंसं मध्ये मध्ये बघा, काही काही जागी त्यांनी टेस्टसुद्धा घेतलेली आहे. सॅम्पल घेत घेत खाली आल्यानंतर त्यांना जेव्हा लक्षात आलं की ह्या पद्धतीने इथे खडक आता चांगला चालू होणार आहे, त्याच्यानंतरच खरं ते मंदिराचं काम चालू केलं असावं असं वाटतंय. आणि हे मंदिर म्हणजे म्हणूनच ह्याला जर संपूर्ण जगातलं एकमेव मंदिर म्हटलं जातं की एवढं भव्य दिव्य मंदिर तुम्ही इथं पाहू शकताय. ह्याला कैलास मंदिर का म्हटलं जातं ह्याचं सुद्धा मागे एक लक्षात घ्या. कैलास मंदिराला आपण म्हणजे कैलासाला जसं आपण प्रदक्षिणा घालतो त्याच पद्धतीच्या प्रदक्षिणा आपण ह्या मंदिराच्या अवतीभोवती घालू शकतो. आणि या इथं आल्यानंतर तुम्हाला इथला व्ह्यू हा पाहण्यासारखा आहे, कारण की इथनं संपूर्ण मंदिर एका नजरेमध्ये तुम्ही इथे पाहू शकता. आता तुम्हाला इथे अशा पद्धतीने कठडे केलेले आहे, कारण जेणेकरून लोकांना जास्त पुढे जाऊन जास्त लोक जातात किंवा काहीतरी अपघात होऊ नये म्हणून अशा पद्धतीचे कठडे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि हे जे कैलास मंदिर आहे याच्या या बाजूला आपण पाहू शकता, इकडे जर तुम्ही हे गेले तर इकडे तुम्हाला बौद्ध लेण्या पाहायला भेटेल आणि या मंदिराच्या उजव्या बाजूला तुम्हाला जैन लेण्या पाहता येईल. तर आपण या दोन्ही लेण्या पाहणार आहोत. कैलास मंदिर हे संपूर्ण पाहून झालेलं आहे, त्यामुळं आता आपण जाणार आहोत हे ते ह्या बाकीच्या लेण्या पाहण्यासाठी. मित्रांनो, इथं आपण आता तिकीट काढणार आहे. प्रत्येकाचे 30 रुपये तिकीट आहे आणि इथनं आपण बौद्ध लेणी आणि जैन लेणी या दोन्ही फिरणार आहोत. आणि ह्या लेणीनंतर आपण पाहणार आहोत इकडे 32च आहे ना बघण्यासारखे,
ते सगळ्या एका जागेवर आहे, चार लेण्या बघण्यासारखेच.
होय ना. तर मित्रांनो, आता आपण गाडीतून उतरलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकताय इथे आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा ही जैन लेणी पाहायला भेटते 30 नंबरची. तर आता आपण ही जैन लेणी पाहूया आतमध्ये जाऊन. आणि ही संपूर्ण कनेक्टिंग जैन लेणी आहे. तुम्ही इथनं वरती असं येऊन तुम्ही या दाराने बाहेर पडायचं आहे आपल्याला. चला.
1 ते 12 बुद्धिस्ट आहे, 13 ते 14 1329 हिंदू आणि 30 ते 34 जैन. हे बनलेले 11व्या 10व्या 11व्या शतकात जैन लोकांचं. आणि आत आलो, पलीकडून छोटा हत्ती आहे, येणारची welcome. याला म्हणतात मिनी कैलास, छोटा कैलास जैन लोकांमध्ये. याला चतुर्मुखी दरवाजा, चारही बाजूने दर्शन घेऊ शकतात जैन लोकांमध्ये. आणि मानवस्तंभ आहे. मानवस्तंभ म्हणजे जैन लोकांचे प्रतीक आहे. मानवस्तंभ वरती बघितलं माणसाच्या अंगात अहंकार असतो. वरती बघितलं म्हणजे अहंकार कम होतो, भगवानच्या पुढे काही चालत नाही. आता आतमध्ये इथे आले, हे मानव लोक होते पूर्वी बघा, आपसात लढाई करू लागले, ते डेड बॉड्या खाली पडलेले आहे आणि तेच मांस यूज करा, तेच मांस खायचं, म्हणजे त्यांना समज काही नव्हती आदिवासी नाही. आणि त्याच्यानंतर समज देवाची प्रार्थना करू लागले, भगवानाची प्रार्थना, त्याच्यावर प्रार्थना भगवान आणि त्याच्यावरती हम दो हमारी दो. आणि महावीर भगवान इंद्र, जैन लोकांना प्रत्येक आहे, एलिफंटवर हत्तीवर बसलेली इंद्र आणि इंद्राणी ही लॉयनवर बसलेली, गळ्यात नेकलेस आहे, कानात कुंडल आहे, आब्रव आहे, हे स्टाईल आहे. आपण म्हणतो पहिले ब्युटी पार्लर नव्हती, पुढे पहिलीपासून ब्युटी पार्लर चाललेलं. हे बघा त्यांचे आब्रव केस केलेले बघा, हे बघा बघा कसे आब्रव केलेले. आपण म्हणतो आता नाही, पूर्वीपासून चालत आलेले, होऊन गेलेले पूर्वी 24, हा 24वे.
कीर्तनकार.
आता आपण जे खाली बस सेम ते मधीच आहे. आणि समोर महावीर भगवानची मूर्ती लास्ट कोपऱ्यामध्ये शेवट. आता पूर्वी साऊंड सिस्टीम नव्हती, मग आता प्रार्थना गायची तर इथे रिसाऊंड येतो आवाज, तो आवाज करून दाखव. नमो हरिओम अहंकार. आपण जे खाली बघितलं आता महावीर भगवान, इंद्र, इंद्राणी, पार्श्वनाथ भगवान, गोमटेश्वर, बाहुबली, सेम रिपिटेशन ते आहे. कारण हा काय केलेलं आहे, दोन धर्म असतात, श्वेतांबर दिगंबर.
हां हां
हे श्वेतांबर आहे, दिगंबर पांढरे कपडे पेनतात. देवता एलिफंटवर बसलेले वडाच्या झाडाखाली आहे, इंद्राणी आंब्याच्या झाडाखाली आहे.
ओके.
आता ते आंबे आलेले आहे वरती, मोठे छोटे मंकी त्याच्यावर, दोन्ही बाजून पिकअप आहे आणि पोपटेमध्ये दिसतंय का,
हो.
म्हणून त्याला इंद्राणी म्हणतात. आणि याला पूर्वी सगळा संपूर्ण पेंट होता. आता महावीर भगवानचं दर्शन घ्यायचं फुलं आणायची गरज नाही आहे. 1 2 3 4 हे कमलाचे फुलं दिले, हेच कमलाचे फुलं देवाला अर्पण समर्पित करायचे, फक्त क्लीन होऊन यायचं.
ओके.
कळस करून दाखवलं कळस, आपण घरी कळस मांडतो ना, कळस पूजा, असे 4 किलोचे, 1 2 3 4, बाकी डिझाईन आलं की ते बघा समोर डिझाईन वेगळे, फक्त हाच कळस म्हणून दिसत क्लिअर.
बरोबर.
हे जगन्नाथ सभा हॉल, ते इंद्रसभा होता, हा जगन्नाथ सभा. तुम्हाला जे 24 कीर्तनकार दाखवले लोक, जैन लोक म्हणजे हीच मूर्त्या बघा त्या ही होऊन गेले पुऱ्या लाईनीमध्ये, तर तिथपर्यंत आहेत गोल.
ते मगाशी लहानमध्ये होतं ते
छोटे छोटे वर नव्हते का अशा ते. आता महावीर भगवान हे बघा, दिसतं महावीर भगवान मूर्ती.
हां
आणि तिची 3 दिवसात उपास धरणारे लेडीज त्यांच्या, जे बी जैन लोकांना 3 दिवस उपास पकडणार बिना अन्न पाण्याचा, त्यांच्या घरी ते आहार खाणार, आहार घेणार.
हां
आणि त्यांची आई त्रिशूळ माता वर पेंटिंगमध्ये दिसते बघा, दिसते का? हां. आणि जैन लोक जे आपण दीक्षा घ्यायची लेडीज जैन्स, मग त्यांच्यामध्ये केस वाढवतात आणि केस कटणी करायची, उपटायची, म्हणजे किती वेदना होणार, तर तिथे दाखवलेलं होते.
हां ओके.
खाली केस उपटू लागले, त्याला म्हणते केस लोचन. तिकडे केवळ झालेले तिकडे पाण्याची पहिली सुविधा.
पहिले पाण्याचे.
हां, पाणी असलं म्हणजे बाकी काम होतं. वा समोर गोमटेश्वर तिकडं आणि इकडं हे आहे इंद्र, एलिफंट बसलेले वडा झाडाखाली आणि इंद्राने पलीकडे हे आहे. पूर्वी जे आपल्याला कलर होता ना, ते वनस्पती कोटायचे, लाल पिवळे कलर होते ते कोटायचे आणि त्याचा रस काढून मग पेंट तयार करायचे.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला एलोरचं या वेरूळचं हे कैलास मंदिर? मंदिर तर खूप छान आहे. तुम्हाला जर हे मंदिर आवडलं असेल किंवा हा व्हिडिओ जरी आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक शेअर करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा पाहत असाल तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर फेसबुकच्या आपल्या अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.